मित्रांनो, आपण आहोत सध्या कातर खटावच्या मैदानामध्ये आणि आपल्या समवेत आहेत युट्यूबर स्वतः विशाल मोरे. त्यांनी बोलवून घेतलं. ते म्हणले, दादा, एक आमची एक मुलाखत घ्या छोटीशी आहे ना. म्हणलं, काय आहे बाबा? तर म्हणले, आम्ही नवीन खरेदी केली. तर काय विशाल, काय सांगाल, काय खरेदी का काय आहे? काय विषय काय?
खरेदी म्हणजे आपल्या मैत्री खातीर दादांनी आपल्याला नंदी दिलाय.
हा. बर.
वासरू दिलंय.
सांभाळायला दिलंय का तुम्हालाच दिलंय?
नाही, कायमच त्यांनी दिलेलं आहे.
बरं बरं ह्यांचं नाव काय?
त्यांचं नाव आहे दादा, नाव सांगा, तुमचा परिचय द्या.
ना, परिचय द्या, नाव सांगा.
परिचय, आमची गाडी पडते बुलेट प्रेमी किसन भैया माने ग्रुप आहे आमचा.
हा, कुठलं गाव?
पंढरपूर.
हा, कुठलं गाव?
पंढरपूर, रोपळे पंढरपूर.
रोपळे पंढरपूर.
हा.
बरं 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 आणि कसं काय, तुम्हाला काय वाटलं विशालला हे वासरू द्यावं?
विशाल भाऊ, आमची एक आता एक नवीन खरेदी झाली, तळेगाव एक्सप्रेस गुरु म्हणून.
हा. बर.
त्या गुरुचं नियोजन असो व बुलेटचं नियोजन असो, ह्या विशाल मोरेच करतात.
हं. बर. बर.
दोन्ही पण बैलांचे नियोजन.
बर बर.
मग विशाल भाऊ आले ते दावणीला.
हा.
नुकताच कोण गाडीतनं उतरला होता.
बर बर.
मग विशाल भाऊ
म्हणजे गाडीतनं उतरला तर म्हणजे काय, तुम्ही खरेदी विक्रीचा व्यवहार करता का?
आपण खरेदी विक्री करतो.
बर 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 हा.
खोंड. गाडीतनं नुकताच खोंड उतरला होता.
हा.
आणि विशाल भाऊ म्हणले, खोंडाला करंट जास्त, एक फेरा काढून बघू.
बर बर बर.
म्हणलं ठीक आहे, म्हणलं फेरा काढून बघू. तर फेरा काढून फेरा काढला.
हा. हा.
त्यांचे स्वतः होतं समोर.
हा.
फेरा काढला, ह्यांचं म्हणणं आलं वासरू मला द्या.
हा. बर.
दिलं, म्हणलं त्याला काय.
देऊन टाकलं.
हा.
असं किती किंमत झाली असती बाजारात?
किमतीचा हो का मैत्री खातीर दिली म्हणल्यावर त्याला किमतीची भाषा बोलायची.
होय, आणि उद्या पळायला लागलं मग चांगलं तर?
दिलं ते दिलं. त्याला काय?
दिलं ते दिलं. बर बर बर.
माणूस महत्वाचा आहे, पैसा महत्वाचा नाही ना, त्यासाठी आहे.
नात्यासाठी. बघा मित्रांनो, किती दादांचं बोलणं आहे. तर आता आपली कुठली कुठली बैल पळतात दादा दावणीला?
आता माझ्याकडं गुरुभाई एक पळतो.
हा.
आणि पंढरपूर एक्सप्रेस बुलेट म्हणून एक दुसरा खोंड आहे, बुलेट पळतो.
बर बर. बर. मला वाटतं बैलगाडी शर्यत क्षेत्रात असं पहिल्यांदाच घडत असेल मला वाटतं की एवढं वासरू दिलंय. हा. हा?
नाही, आता कोण काय देत असेल तसं, पण माणूस पण तसाच आहे.
माणूस पण तसाच आहे.
माणूस तसा आहे, जिव्हाळ्याचा माणूस आहे.
बर बर.
मग तसंच दिलं काय.
बर, विशाल भाऊ, काय सांगाल आता ह्यांच्याविषयी?
काय म्हणजे आता ह्यांची ओळख म्हणजे युट्यूब वरून आपली ओळख झाली दादांची आणि आपली.
बर बर.
म्हणजे नवीन खरेदी केली ती गुरुबाई म्हणून, तळेगाव एक्सप्रेस गुरु.
हा.
आणि सगळ्यात तुफान स्पीड आहे आता सध्या त्याला.
बर बर.
मग तसंच मग काय झालं, तर मी सहजच ह्यांचे बघितलं, आला एक फेरा काढला आणि बघितला मी पळताना.
बर. बर.
मी डायरेक्ट गेलो संध्याकाळी तिथं आणि त्यांना म्हणलं, एकदा पळताना फक्त मला बघायचंय.
बर. लयच करंट का? लयच गरम आहे.
करंट सुद्धा इतका बेकार होता, म्हणजे जवळच येऊन देत नव्हतं कुणाला.
बर बर. किती महिन्याचं आहे?
वासरू असेल एक 12 ते 13 महिने.
12 ते 13 महिन्याचं. बरं बरं. आणि फेरा कोणाकडे बरोबर काढला?
घोड्यावर फेरा काढलेलं.
बर बर बर.
आणि घोड्याला पण तोंड काढून पडलं उजवीने.
बरं, आणि कुठल्या खांदी ठाम आहे?
उजवी खांदे.
एकच खाली फेरा काढला.
बरोबर. आणि कुठली, तुम्ही कुठलं आणलंय गाडीतनं, कुठली ही?
ही म्हैसूरची गाडी ती आमच्याकडे.
बरं बरं. आणि कुठल्या भागातलं ही तरी?
ही म्हैसूरकडलंच आहे खाली गाडीत.
म्हैसूरमध्ये मोडतं नाही?
हा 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 गाडीला.
म्हैसूर आहे. आणि विशेष म्हणजे काय सांगाल, ते दिसतंय कोणासारखं?
आता दिसतंय तसं एक सावकार म्हणून एक पळतोय आपला निमगाव सावकार म्हणून.
बर बर.
हा, ते आनंदीसारखा दिसतोय.
आणि
पण एक विशेष म्हणजे इतका बेकार करंट आहे ह्याला.
हा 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 हा
उजवीने बघितलं म्हणजे दुसराच फेरा होता, बरोबर आहे का?
बर बर
दुसऱ्याच फेराला इतकं बेकार पळालं म्हणजे, आणि फाटी सोडली नाही, महत्वाचं विशेष.
बर बर.
फाटी सोडली नाही, सरळ आलं आणि एकदम तुफान स्पीडने आलं. त्यामुळे म्हणलं डायरेक्ट घ्या. मग दादांनी डायरेक्ट विचारलं, मी फक्त त्यांना म्हणलं अहो मला पाहिजे हे, किती रुपये किंमत होईल?
हा हा
तर ते म्हणले किंमत कशाला, म्हणले तुम्हाला पाहिजे ना असंच घेऊन जावा. मग आज डायरेक्ट त्यांनी स्वतःनी सगळं आणायचा सगळा खर्च त्यांनीच केलाय.
बर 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 बर. कसं वाटतंय तुला या क्षेत्रात किती दिवस झाला तो आलाय
आता मी झाले 6 ते 7 महिने झाले.
आणि एवढे मोठे गिफ्ट भेटलं?
एवढं मोठं गिफ्ट आणि माणसांकडनं म्हणजे आता अपेक्षापेक्षा जास्त मोठं गिफ्ट भेटायला लागले. नाही लोकांचं प्रेम तर भेटतेच बैलगाडा क्षेत्रात, पण तसं सांगायचं झालं की डायरेक्ट ह्यांनी वासरू आता म्हणलं नाही, म्हणलं तरी ह्याचं फेरं बघून एक 70-80 हजार रुपयाला कोणी बी सहज घेतला असतं.
होय, गिफ्ट. बर बर. हा हं. बर बर. मग आता तू पळवणार का विकणार? काय भविष्यात विकणार नाहीस ना?
आता दादांकडून गिफ्ट भेटले तर आयुष्यभर दावणीलाच राहणार आपल्या.
हा बर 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 बर.
विकायचं तसला काही विचारच नाही.
कसं आता मग
पळू अगर ना पळू, पण आपल्या दावणीला फक्त ठेवायचं एक नंदी असावा.
नियोजन कसं असणार पुढचं?
नियोजन काय असणार आता, ठेवायचं फेरं बिरं अजून काढायचं क्लिअर, 2 महिन्यांनी मैदानात दिसणार.
बर बर बर. आणि विशाल, तुझं गाव कुठलं? बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे.
आता माझं गाव इथंच आहे, खटाव तालुक्यातच आहे.
हा,
कान्नरवाडी हिवरवाडी एक बारकं गाव आहे आपलं, कान्नरवाडी म्हणून गाव आहे.
कुठलं? कान्नरवाडी म्हणून खटावचा आहे प्रॉपर तू, खटाव तालुक्यातला.
हा हा, खटाव तालुक्यात आपलं.
आणि राहतो कुठं तू आता सध्या?
मी आता कान्नर गावाकडेच असतो, पहिलं फलटणला होतो, आता गावाकडेच असतो.
बर बर बर
मग युट्यूब क्षेत्रात चांगलं प्रेम भेटायला लागलं, मग आता बैलगाडी क्षेत्रात युट्यूब क्षेत्रात आपण चालू करतोय थोडासा प्रयत्न.
बर. आता युट्यूबला एवढे व्हिडिओ करतो, पैसे मिळतात का रे एवढे?
पैसे नुसतं मनाला लोकांना वाटतंय.
अर्निंग, युट्यूबचं अर्निंग.
अर्निंग तसं म्हणायला गेलं की सलग 30 दिवस जेव्हा पळतो ना तेव्हा लय म्हणजे जास्तीत जास्त झालं 15 ते 20 हजार, म्हणजे ती पण आपला खर्च त्यातला निम्मा असतो, निम्म्याच्या पुढं
हा बरं. खर्च किती होतो? 15-20 हजार मिळाला तर
त्यातला खर्च 10-12 हजार रुपये असतो दोन.
10-12 हजार खर्च होतोय.
हा,
बरं बरं. आणि मग काय नवीन पोरांना काय सांगशील? तू पण नवीनच आहे, नवीन आलास तू या क्षेत्रात शिरला.
मी पण नवीनच आहे, मला पण आता मार्गदर्शन भेटतंय सगळ्या तुषार धुमाळ सरांचं, सँडी भाऊचं, चांगलं चॅनल वाल्याचं, सगळ्यांचं मार्गदर्शन घेतलं मी त्यांच्याकडनं.
हा हा हा
पण ते त्यांनी सुरुवातीला सांगितलं दादा चांगलं कर, पण प्रामाणिकपणे केल्यावर 100% यश भेटेल. पण आज नाही म्हणजे सगळ्यांचं सहकार्य असू द्या, तुमचं तुषार धुमाळ सर असू द्या किंवा चांगलं असू द्या, सँडी भाऊ असू द्या, ह्यांनी सांगितलं आधीच नाही का बाबा कसं काय हे ते बाबा जर जुळलं का तुला.
हा हा हा. पण आता तू आता युट्यूबर आहे, तुला तर युट्यूबचा खडतर प्रवास कळाला, किती पैशाला किती पैसे मिळतात, कधी कधी काहीच मिळत नाही, कधी कधी येलो डॉलर लागतो.
हा बर, बरोबर आहे.
पण आता तुला ह्या दादानं तुला वासरू दिलंय, आता तू 6 महिने क्षेत्र अनुभवलंय, पण बैलगाडी मालक झाल्यानंतर त्यांचं पण कसं खडतर आहे प्रवास माहिती ना तुला, अनुभवलाय?
बर. हा, त्यांचा प्रवास म्हणजे 2-3 दिवस मी त्यांच्यापाशी होतो.
हा हा
एक मैदान केलं तेव्हा सकाळपासून संध्याकाळी म्हणजे असं वाटलं की खरंच ही आयुष्य जीवनच बेकार आहे बैलगाडा मालकाचं, कारण की मालक दिवसभर पाणी पण पित नाही.
बर बर
अशी काय काय जणांची अवस्था असते, पाणी पित नाही, कधी कधी जेवत पण नाही, कारण बैलात त्याचा जीव गुंतलेला असतोय पूर्णपणे.
बरोबर आहे, सगळं गुलालासाठी करतो, पण आर्थिक ताण किती येतो त्याच्यावर, किती खर्च होतो?
आर्थिक ताण म्हणजे तसं एका अड्ड्या म्हणलं तर 10,000 कुठंच म्हणजे सहज जाते, सहज बघता बघताच.
युट्यूबर पण आहेस, पण त्याच्या जोडीला आता तू एक बैलगाडी मालक पण भविष्यात होशील, म्हणजे ह्या आर्थिक ताण कसा काढणार तू, एवढा आर्थिक भार कसा सोसणार तू?
नाही, आपले प्रयत्न चालू आहेत, आपले गावचे मित्र आहेत सगळे, गावातले पोरांचं सगळ्यांचं सहकार्य आहेत.
हा हा हा
आमच्या गावातले असू द्या, विशाल दादा असू द्या किंवा बंटी शेट असू द्या, चिक्के असू द्या, सगळ्यांचे सहकार्य म्हणजे गावातल्या अख्ख्या पोरांचं सहकार्य आपल्याला आहे.
हा हा हा
हा, कारण की सगळे म्हणले आमच्याच गावातले एक विशाल दादा म्हणून आहेत, ती म्हणले बाबा खोंड घे तू पळव, काय म्हणजे नाही का आपण तुझ्यासाठी काय बी करू, तू आता बैलगाडीचं चांगलं नाव केलंय, तू असं नाव करत राहा.
हा हा हा
मग त्यांचं सहकार्य भेटते. आणि ह्यांचं काय म्हणजे हे जर फक्त म्हणले काहीच अडचण, काय बी अडचण आली, गाडी नसली तरी गाडी आम्हाला सांगा, आमची आम्ही गाडी घेऊन बी भरून देणार नंदी.
हा हा बर बर. ह्याचं चित्र्यानं नाव का ठेवलंय?
चित्र्यानं म्हणजे असा कलर तसा आहे, चित्र्यासारखा कलर आहे. आणि एकतर ज्या चित्र्यामुळं आपले ओळख झाली अखंड महाराष्ट्रात, ते म्हणजे शनी शिंगणापूरकरचा डबल हिंद केसरी चित्र्या, त्यामुळे अखंड महाराष्ट्र आता ओळखते आपल्याला.
त्या चित्र्याचं नियोजन तुझ्याकडे असतं? हा हा बर
कारण त्याचं नियोजन करतो आपण आणि कुठंतरी सक्सेस होतंय नियोजन.
बर बर सक्सेस होते. बर बर.
हा, त्यामुळं नाही का ओळखू लागले नाव.
हं.
असं म्हणलं आता तो चित्र आपल्या नाव पोहतोय आपल्या ह्याच्यावर, आता ह्याचं पण चित्राचं नाव ठेवावं.
हा चित्र्याचं नाव ठेवणार आहे. आणि आता तुझं शिक्षण किती झालेलं आहे, वय किती तुझं?
माझं शिक्षण तसं मी आता 12वी कंप्लीट केले, परत ITI केला, ITI करून जॉब सुद्धा केला, डिझेल मेकॅनिकल ITI करून जॉब पण केला 1.5 वर्ष.
हा हो, कुठलं ट्रेड आहे? हं,
ती करत करत आपले तुषार धुमाळ सर आहेत, त्यांनी मला सांगितलं बाबा नाही कसं काय करायचं यूट्यूब क्षेत्रात ही ती, मग त्यांची माहिती थोडीशी घेतली आपण त्यावर, मग त्याच्यातनंच घडत आलं काहीतरी आणि आज इथपर्यंत आहे.
हं, हं. चांगले वाईट अनुभव काय 6 महिन्यातले?
वाईट अनुभव म्हणजे वाईटच अनुभव येतात, चांगले काहीच नाही. कारण की स्वतःच्या खर्चावर आता हे सगळे सगळे युट्यूबर असू द्या, बैलगाडा क्षेत्रात तुम्हाला सगळ्याला वाटतंय माणसाला लय पैसे कमवतात युट्यूबर, पण तसं काय नाही, इथं स्वतःचे खिशातले पैसे जातात स्वतःचे.
हं, हं, हं. बर.
म्हणजे असं वाटतं कधी कधी गेल्यावर तर आपला खर्च होतो 1000 1200 रुपये आणि म्हणजे रुपये बी खिशात नसतो तेव्हा.
हं. बर बर.
मग तेव्हा कसं करायचं, मग जेवायचं कुठं, असं गाडा मालकाचं इथं बसायचं, मग तसं जेवण बिवण करतात युट्यूबर इथे.
हं.
म्हणजे आयुष्य वाईट आहे, युट्यूबर वाटतं तेवढं सोपं नाहीये.
बर बर.
हा, लय वाईट वाईट वाईट.
आणि तू हे क्षेत्र निवडलं, युट्यूबर आहेस, आता बैलगाडी मालक पण होशील.
बर.
समाजामध्ये आज बघायला गेलं तर तरुणांची लग्न होणं फार मुश्किल झालेलं आहे.
हा.
प्रत्येक जणाला वाटतंय की प्रत्येक पुढच्या पार्टीला वाटतं की मुलगा हा शासकीय नोकरीला असावा.
बर.
मग बैलगाडी मालक आणि युट्यूबर म्हणून तू पुढे जर लग्नाला उभं राहिला तर मग कसं काय?
कसं आहे आता, एकतर नाद आहे आणि त्यात युट्यूबर होणं वाईट सुद्धा नाही तेवढं, कारण की जेवढं आपण नोकरीतनं कमवू शकत नाही तेवढं ह्यातनं कमवलंय.
हं, हां. हां.
आणि महत्वाचं मुद्दे पैशापेक्षा माणसं लय कमवलेत. आणि अडचणी कुठे बी असू द्या, कधी नाही का अशी माणसं नाहीत की बाबा आता एका कोणाला फोन केला दादा, म्हणजे पैशाची अडचण नाही काय नाही, कारण किती बी कमवू शकतोय.
हां. हां.
तसं आपलं म्हणजे घरचं बघत बघत आपलं काय दिलं तर दिलं, पण नादासाठी नाही का 100%
खर्च निघतोय का पण सध्या वाहतूक खर्च जाऊन?
खर्च म्हणजे 2-3 हजार रुपये राहते सध्या तरी, फक्त 2-3 हजार रुपये तेवढंच.
फक्त 2-3 महिन्याला 2-3 हजार राहतात.
माझे तर आम्ही सगळ्याचेच राहते 2-3 हजार रुपये राहते, 2-3 4-5 हजार रुपये राहते.
हा, कंपनीत गेला तर किती राहतात सगळा खर्च जाऊन?
कंपनीत बी राहते 10-12 राहतात, पण त्यात आनंद नाही ना ते.
बर बर. त्यामुळे
ही जी बैलगाडा क्षेत्रात आनंद आहे ती कंपनीत आनंद नाही ना. काम करण्यात काय आनंद आहे, दुसऱ्याच्या हाताखाली मजुरी करण्यापेक्षा आपलं इथं नाही का मोकळ्या मनाने जगा येते आपल्याला.
हां हां. स्वतःच स्वतः. बर बर.
हा, स्वतः स्वतः मोकळ्या मनाने जगते.
काय पाहिलं चित्रेमध्ये, काय पाहिलं तुला, का आवडला दिसतास क्षणी? तू 6 महिने झालं अड्ड्यात फिरतोय, काय आवडलं तुला?
मी आता बरंच बघितलं, एक तर आता हे धरून दिलं म्हणून ठीक आहे, आधी सोडलं की मग डायरेक्ट मारतोय ते.
हा, आता उडी मारली होती की त्यांनी?
हा, डायरेक्ट मारतोय, मग करंट एकदम बेकार आहे.
हा,
आणि दुसरं म्हणजे आपल्याला आवडतो मथुर, आणि एकदम रागीट रागीट बिगीट आहे एकदम नाही का, पब्लिकला बिब्लिकला पळू शकतोय 100% हे आम्ही वाटते म्हणून घेतलंच नाही का डायरेक्ट.
मथुर. हा हा. बर बर.
दादा म्हणलं म्हणजे एवढं मोठं मन केलं, मला वाटलं बी नव्हतं. मी एकदा शब्द म्हणजे सहज त्यांना कॉलवर म्हणलं, "अहो, दादा पाहिजे," म्हणले ये इकडं इकडे, म्हणले फेरा काढला, मी काही बोलून त्यांचं त्यांनी भरून आणलाय आज.
हा हा. आता 2-3 हजार रुपये तुझे शिल्लक राहतात किंवा कामाला पण तू जातो, आता ब्रेक दिलाय, त्याचा खुराकाचा खर्च, त्याचा वाहतुकीचा खर्च किती माहिती आहे ना सगळं?
हा हा. माहिती आहे खर्च, पण घरच्यांचं पण थोडंफार आपले चांगले घरच्यांचं सहकार्य लाभतेले.
हा,
आई वडील म्हणजे काय असं कुठल्याच गोष्टीला आजपर्यंत नाही म्हणले, कारण की आता एवढी नोकरी सोडून मी करतो तर आई वडिलांनी कधी मला हे नाही म्हणले की बाबा हे करू नको ते करू नको, असं कधीच नाही म्हणले आई वडील.
लाभते सगळं. हा, बर बर बर.
आई वडिलांनी म्हणजे कसं आहे, काय काय जणांचे विरोध करतात बाबा नाही का, काय करतोय तू, पोरी कशी देता येईल हे ते.
हा हा.
तसं मला काय नाही, आई वडिलांचा इतका सपोर्ट आहे की म्हणजे बाप आपल्याला देवासारखा भेटलाय.
बर बर. म्हणजे वडिलांचा खूप आशीर्वाद आहे आईचा.
हा, वडिलांचा खूप आशीर्वाद आहे, म्हणजे आजपर्यंत त्यांनी काही कमीच केले नाही आपल्याला.
काय काय वाटतंय कुणाच्या नावाने पळेल? ग्रुपचं नाव काय तुमच्या? तू मागाशी काहीतरी म्हणला होतास.
ही आता तर चाललंय माझ्या, ठरलं नाही, पण जेव्हा पळेल तेव्हा बघू.
अजून ठरलं नाही चर्चा? हं.
आता ह्यांचं एक नाव लागणार त्याला 100% आणि अजून मग आपल्याच नावावर पळणार सगळ्यांच्या.
हा हा. 100%. बर बर, तुमच्याच नाव पडणार. बरं, ते बघा मित्रांनो, त्यांनी दिलं तुला गिफ्ट म्हणून, पण तू तुझं कर्तव्य विसरला नाही, त्यांचं पण नाव लावणार.
100%, कारण बैलच त्यांचा आहे, त्यांनी म्हणाल तेव्हा त्यांनी घेऊन जाऊ शकतात, काय नाही.
आणि आज पंढरपूर आषाढी एकादशी, सगळा पंढरीमध्ये वारकऱ्यांचा मोठा मेळावा जमलाय आपल्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी.
हा.
आणि आपल्या इथं कातर खटावच्या मैदानामध्ये जे पारंपरिक मैदान होतं ते आपल्या बैलगाडीचाही मोठा मेळा जमलाय. तर ह्या मैदानात आज चांगल्या अशा चांगल्या दिवशी तुला गिफ्ट दिली मालकाने या, हा, तर काय त्यांच्याविषयी काय सांगशील?
तर काय मालकाविषयी बोलेल तेवढं कमीच आहे, कारण की मग दुसरा पांडुरंग म्हणता येईल, कारण की एक प्रेम आहे आपल्यावर आणि आपल्यावर आपल्यासाठी ते पांडुरंगच आहेत दुसरे.
हा, चालते, धन्यवाद. व्यवस्थित नियोजन करा, सहविचाराने नियोजन करा आणि चांगलं तुम्ही नाव लौकिक करा. या आता युट्यूबर म्हणून तर प्रसिद्धच आहात, पण एक मोठे बैलगाडी मालक व्हा आणि ज्यांनी तुम्हाला सुरुवातीपासून साथ दिली त्यांना विसरू नका.
चालतंय, तुम्ही पण आज जो व्हिडिओ घेतला आमचा आणि युट्यूबवर असं आमचा व्हिडिओ घेणं लय म्हणजे मोठं भाग्य आहे तुमच्या चॅनलवर दिसणं.
हं. सर,
आज मनापासून धन्यवाद आहे. असंच कायम प्रेम करत राहा आणि असंच सहकार्य राहावा. धन्यवाद.
धन्यवाद.